नमस्कार मंडळी, जेवण असं की पाहूनच भूक वाढावी, चव अशी की महिनोन महिने जिभेवर सुद्धा रेंगाळत राहावी. आज आपण मस्त वीकेंड आहे तर वीकेंड स्पेशल रेसिपी बनवतोय. येत्या रविवारी तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. संडे स्पेशल लंच थालीसुद्धा तुम्ही हिला म्हणू शकतात. बाहेर जेवायला गेलो की आपण पटकन ही रेसिपी ऑर्डर करतो, पण घरी बनवायचं म्हटलं की असं वाटतं तसं टेक्स्चर आलं नाही, तशी चव आली नाही. पण अगदी कमीत कमी खर्चामध्ये परफेक्ट रेसिपी पाहणार आहोत. आज तुमच्या सगळ्या शंकासुद्धा दूर होतील. तर कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल हलकं गरम केलं आहे, त्यामध्ये 2 लहान आकाराचे तमालपत्र, 2 लाल सुक्या बेडगी मिरची घेतल्या, तुम्ही काश्मीरीसुद्धा घेऊ शकतात, 1 इंच दालचिनी, पाव चमचा शहाजिरे आणि 5 लवंगा घेतल्या आणि 3 हिरव्या वेलची घालायच्या. आता हे खडे मसाले अगदी मंद आचेवर 10-20 सेकंद तेलामध्ये परतून घ्यायचे. दालचिनी, लवंग आणि हिरव्या वेलचीची चव एकमेकांसोबत अप्रतिम लागते. थोडेसे परतून झाले की 1 इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या ज्या अगदी कमी तिखट आहे आणि 9-10 काजू घेतलेले आहे. यांनासुद्धा एक अर्धा मिनटं तेलामध्ये मंद आचेवर हलके तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचे. छान असं परतून झालं. त्यानंतर 2 लहान मध्यम आकाराचे कांदे उभे लांब पातळ चिरून घेतले आणि 3 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून घेतलेले आहे. कांदा जर मोठा असेल तर एकच घेतला आणि 3 टोमॅटो घेतले तरीही चालतात. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं म्हणजे टोमॅटो पटकन मऊ होतात. आता मंद आचेवरती छान मऊ होईपर्यंत पाणी न घालता शिजवून घ्यायचं. कांदे अगदीच लहान मध्यम आकाराचे होते म्हणून मी 2 घेतले. असा मोठा एक असेल तर एकच घ्यायचे आणि 3 टोमॅटो घ्यायचे. अगदी अचूक प्रमाण आहे. छान मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून मंद आचेवर असं मॅश होईपर्यंत शिजवूया. 7 ते 8 मिनिटं लागतील. आता आपला कांदा टोमॅटोचं मिश्रण होतंय तोपर्यंत मी लच्छा पराठे करणार आहे. तर गव्हाचं पीठ थोडंसं तूप आणि मीठ टाकून मी घट्टसर मळून घेतलं. त्यानंतर ही घरातली दुधावरची साय आहे, त्यामध्ये थोडंसं दूध घातलं, मी मस्त फेटून बाजूला ठेवते. हवं तर तुम्ही मार्केटची फ्रेश क्रीम वापरली तरीही चालेल. तर एक 7 ते 8 मिनटं मंद आचेवर कांदा टोमॅटो छान शिजवून घेतले. पाणी वगैरे काहीच घातलं नाही. टोमॅटोचं पाणी सुटतं आणि त्यामध्ये हे चांगलं शिजलं जातं. टोमॅटो पाहू शकतात मस्त असे मॅश झालेले, याच पद्धतीचे हवे. गॅस बंद करून एका ताटात काढून संपूर्ण गार करायचं. वाटणाचं साहित्य एका ताटामध्ये काढलं आणि फॅनखाली मी संपूर्ण गार करून घेतलं. आता आपल्याला पाणी न घालता याचं छान बारीक स्मूथ असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर खडे मसाले, तमालपत्र वगैरे सर्व साहित्य घालायचं. गार झाल्यानंतर वाटायचं म्हणजे मिक्सरसुद्धा खराब होत नाही आणि उडण्याची शक्यता राहत नाही. पाणी न घालता जमेल तितकं छान असं बारीक वाटण तयार करून घ्यायचं.
छान असं वाटण तयार करून घेतलं. मसाल्यांचा अगदी सुंदर असा सुगंध येतो आणि रंगसुद्धा पहा किती मस्त आलाय. कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलंय आणि एक चमचा मी साजूक तूप घालते. तुम्हाला तूप नसेल घालायचं तर तुम्ही बटर घालू शकतात किंवा मग संपूर्ण तेल वापरलं तरीही चालेल, पण तूप घातल्याने चव खूप छान लागते. आता कढई गार आहे, तूप आणि तेल दोन्हीही गार आहे, अजिबात गरम नाही. तेव्हाच यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे आणि एक चमचा बेडगी मिरचीचं तिखट घालते. याऐवजी काश्मीरी मिरचीचं सुद्धा घालू शकतात, ज्याने रंग छान येतो पण चवीला अजिबात तिखट नसतं. आता गॅस अगदी कमी ठेवायचा. तेल आणि कढई दोन्हीही गार आहे, हलकं हलकं गरम होईल आणि वरतून आपण यामध्ये मसाला गाळून घालायचा आहे. तर अशी लहान गाळणी आपल्याकडे असते, त्याने हा मसाला गाळून घालायचा आहे. कंपल्सरी मसाला गाळून घेणं गरजेचं आहे. रेस्टॉरंट स्टाईल वेल्वेटी सॉफ्ट अशी सिल्की टेक्स्चरची ग्रेव्ही हवी असेल तर मसाला असा गाळून घेणं गरजेचं असतं. टोमॅटोचे किंवा खडे मसाल्यांचे जे काही धागे रेषे असतात त्यामुळे आपली ग्रेव्ही बाहेर मिळते तशी वेल्वेटी सॉफ्ट होत नाही, म्हणून थोडासा वेळ काढून तुम्ही हे गाळूनच घ्या. आता कढई हलकी हलकी गरम होते, लाल तिखटसुद्धा हलकं हलकं गरम होते आणि लगेच त्यामध्ये मसाला पडतोय म्हणून ते करपणार नाही. पण तुम्हाला असं जर जमणार नसेल तर तुम्ही मसाला आधी वेगळ्या भांड्यामध्ये गाळून घ्या आणि त्यानंतर हे फोडणी करायला घेतलं तरीही चालेल. हलक्या गरम तेलामध्ये लाल तिखट घातलं की त्याचा रंग जास्त खुलून येतो. तिखटपणासाठी यामध्ये काही खडे मसाले आहे, आलं लसूण आहे, 2 हिरव्या मिरच्या आपण घातल्या म्हणून अजून तिखटपणासाठी काही घालण्याचं गरज नाही आहे. आता छान मसाला मी गाळून घेतलाय. जे वरती एक्स्ट्रा जाडसर चोथा राहिला तो आपण काढून टाकणार आहोत, त्याची काही गरज नाही. व्यवस्थित आता लाल तिखट आणि मसाला एकजीव करायचा आहे. रंग अप्रतिम येतोय आणि मसाल्याचा सुगंध आहा एक नंबर. तुम्ही हे असं गाळूनच घ्या, म्हणजेच ग्रेव्ही छान वेल्वेटी सॉफ्ट आणि सिल्की तयार होते. व्यवस्थित आपण एकजीव करून घेतलेला आहे. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर एक 5 ते 6 मिनिटं हा मसाला परतून घ्यायचा आहे. मध्ये एकदा झाकण काढून तळापासून मिक्स करायचं. मसाला एक 5 ते 6 मिनिटं परतून घेतला. जास्त तेल अजिबात वापरलेलं नाही तरीही मस्त तवंग आलाय. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण शाही पनीर करतोय, तर शाही पनीर अगदी मीडियम थिक कन्सिस्टन्सीचं असतं, खूप पातळ नसतं. म्हणून मी अर्धा ग्लास पाणी मिक्सरच्या भांड्यात घातलं, ते घोळवून घातलंय आणि अजून फक्त पाव ग्लास घालेल, म्हणजे एकूण फक्त मी पाऊण ग्लास, 3/4 ग्लास इतकंच पाणी घातलेलं आहे. पाव किलो पनीर आपण वापरणार आहोत, त्यासाठी हे सगळे प्रमाण अगदी अचूक आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा साखर घालायची आहे सगळ्या चवी बॅलन्स होण्यासाठी, आणि 1 चमचा कसुरी मेथी. मीठ घालताना आपण टोमॅटो शिजतानाही मीठ घातलंय त्याच अंदाजाने घाला आणि पाव चमचा साखर नक्की घाला, कारण शाही पनीर म्हटल्यावर थोडंसं हलकं गोडसर चवीचं असतं. झाकण ठेवून 5 मिनिटं ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची. मंद आचेवरती गॅस मोठा ठेवायचा नाही.
ग्रेव्ही शिजते तोपर्यंत 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो पनीर मी एकदा धुवून घेतलंय. त्याचे हवे तसे लहान मोठे काप करून घ्यायचे. पनीर आपल्याला परतून किंवा शॅलो फ्राय करून घ्यायचं नाहीये, फक्त असंच कट करून घ्यायचं. 5 ते 6 मिनटं मंद आचेवर ग्रेव्ही उकळून घेतली. आहा, काय परफेक्ट टेक्स्चर आणि रंग आलाय, अगदी वेल्वेटी सॉफ्ट आणि सिल्की. त्यामध्ये पनीर घालायचं आणि छान असं एकजीव करायचं आहे. पाव किलो पनीरसाठी हे सगळे सांगितलेले पाणी मसाल्याचे प्रमाण परफेक्ट आहे. 3 जणांना ही भाजी पोटभर पुरते. बरेच जण मला कमेंटमध्ये, शॉर्ट्स व्हिडिओमध्ये किंवा इंस्टाग्रामवर विचारतात, तू रंगासाठी कुठली मिरची वापरते? तर मी कुठलीही बाहेरची मिरची वापरत नाही. तिखटपणासाठी तर माझ्या सासूबाई घरातल्या शेतातल्या मिरच्यांचीच मिरची मला करून देतात, पण माझी आई मला रंगासाठी ना बेडगी मिरचीचं लाल तिखट करून पाठवते. बेडगी मिरची आणून ते दळून, तर तेच तिने आत्तासुद्धा पाठवलं आहे, संपलं होतं तर मी तेच तिखट वापरते, म्हणून बाहेरचं मी वापरलेलं नाही. बरेच मिळतात, तुम्ही वापरू शकतात. कोथिंबीर घालून मंद आचेवर एक 2-3 मिनटं फक्त पनीर घालून आपल्याला उकळून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा. पनीर घातल्यानंतर 2-3 मिनटं पनीर ग्रेव्हीमध्ये शिजवलं आहे. आता गॅस बंद करायचा, यापेक्षा जास्त वेळ नको, नाहीतर पनीर रबरी होतं. गॅस बंद केल्यानंतर 2-3 चमचे मी यामध्ये क्रीम घालते. फ्रेश क्रीम तुम्ही बाजारात मिळते ती घालू शकतात, पण मी दुधावरची सायच घेतली आणि थोडंसं दूध घालून फेटून घेतलेलं आहे. आहा, एक नंबर असं शाही पनीर झालं आहे. अगदी 20-22 मिनिटात बनून तयार होतं आणि 20-22 मिनटं काय त्याकडेच लक्ष नाही द्यावं लागत, आपण दुसरी कामंसुद्धा करू शकतो. तर परफेक्ट असं शाही पनीर झालं आहे, 3 जणांना परफेक्ट पुरतं. गॅस बंद केल्यानंतर क्रीम घालून मिक्स करून बाजूला ठेवायचं आणि पटकन लच्छा पराठे करूया. तर गव्हाचं पीठ मी थोडंसं तूप आणि मीठ घालून मळून घेतलं. त्यानंतर एक गोळा घेऊन त्याची मध्यम जाडीची चपाती लाटली. त्यावर तेल लावायचं, सुकं गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि आपण शाळेत पंखा करायचो ना कागदाचा, त्याच पद्धतीने घड्या पाडायच्या. तुम्ही हवं तर गार्लिक बटर लावू शकतात आणि पीठ मळताना तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये ओवा घातला तरीही चालेल. मी सुद्धा एरवी घालते, पण विहानला ओवा घातलेले पराठे आवडत नाही, शक्यतो तो टाळतो खायला, म्हणून मी आज ओवा घातलेला नाही. अशा घड्या पाडून झाल्या की एकसारखं लांब करून त्याचा गोळा करून घ्यायचा. सुकं गव्हाचं पीठ लावून हलक्या हाताने पराठा लाटायचा. पराठा थोडासा जाडसर ठेवायचा आणि खूप दाब द्यायचा नाही, नाहीतर मग त्याचे लेयर्स मोकळे होत नाही. तेल लावून लोखंडी तवा चांगला गरम केला आहे. मंद आचेवरती पराठा भाजायचा. दोन्ही बाजूने उलटून पलटून छान भाजून घ्यायचा. आणि पराठा जर तुम्हाला खुसखुशीत हवा असेल तर तूप लावा किंवा मग थोडासा कुरकुरीत असा हवा असेल तर तेल लावा. तर मी इथे तेल लावून घेते. मंद आचेवरती दोन्ही बाजूने लालसर होईपर्यंत भाजायचा. लच्छा पराठ्याचे लेयर्स चांगले मोकळे होण्यासाठी हलक्या हाताने लाटायचा, मध्ये थोडंसं पीठ लावायचं आणि मंद आचेवर भाजायचा. म्हणजे अगदी ढाबा रेस्टॉरंटवर मिळतो तसाच लच्छा पराठा आपला तयार होतो. लच्छा पराठा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. मी बऱ्याचशा रेसिपींमध्ये दाखवलेला आहे. बऱ्याच वेगवेगळ्या पनीरच्या, मिक्स व्हेजच्या वगैरे रेसिपी आहे, नान वगैरेच्या, तुम्ही नक्की पहा. मी सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये देते. मस्त लेअरचा लच्छा पराठासुद्धा तयार झाला.
तर आपण संडे स्पेशल किंवा वीकेंड स्पेशल थाळी सर्व करून घेऊया. मस्त कांदा, हिरवी मिरची, लिंबाची फोडसुद्धा देऊ शकतात. हे गरमागरम लच्छा पराठे आणि इथे माझ्या खूप आवडीची वेल्वेटी सॉफ्ट टेक्स्चरची परफेक्ट शाही पनीर. बाहेरचं शाही पनीर मला अजिबात आवडत नाही, कारण घरी इतकं छान तयार होतं. चव मंडळी तुम्ही एकदा बनवाल ना तर तुम्हाला कळेल इतकी अप्रतिम असते. खूप झालं, मी खूप कौतुक केलं या शाही पनीरचं, पण हे बनलेलंच इतकं छान आहे. पनीर घातल्यानंतर फक्त 2-3 मिनटं शिजवायचं म्हणजे पनीर सॉफ्ट राहतं आणि याची चव आहा एक नंबर होती. तुम्हीसुद्धा या रविवारी नक्की बनवून पहा. 3 जणांना पुरतं पाव किलो पनीरसाठी परफेक्ट प्रमाण आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच परफेक्ट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही रेसिपी पाहतात पण लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही, तर मला सपोर्ट करण्यासाठी प्लीज एक लाईक करत जा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा अजूनही केलं नसेल तर. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.